नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. जे काही वारे आहेत ते आता उंचावरचे वारे पच पूर्वेकडून पश्चिमेकडे येत आहेत. बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे आणि यामधून जे बाष्पयुक्त वारे राज्याकडे पोहोचत आहेत. परिणामी राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे आज ढगांची दिशा राहील आणि पावसाच्या सरीसुद्धा काही ठिकाणी होणार आहेत. सध्या सकाळ सकाळी राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. मुंबईच्या दक्षिण भागांमध्ये आणि लगतवरती रायगडच्या भागांमध्ये पावसाच्या सरीसुद्धा बरसलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी थोडासा पाऊस अजूनही चालू आहे. इकडे यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा हलके थेंब. बाकी विदर्भात ढगाळ वातावरण आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, नाशिकपर्यंत ढगाळ वातावरण आहे आणि मराठवाडा विभागात थोडेसे ढग कमी आहेत. आणि जर आपण येथे चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे पूर्वेकडील भाग असू शकतात थोडेसे, धाराशिव, लातूर, नांदेड, नंतर यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, अकोला, त्याचा थोडासा भाग अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, जळगावचे थोडेसे पूर्वेकडील भाग ह्या पट्ट्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर त्यासोबतच जर मध्य महाराष्ट्रातील पाहिलं तर धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि इकडे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग असतील. मेघगर्जनेसह मध्यम पण सार्वत्रिक नाही, थोड्या थोड्या भागांकरता मेघगर्जनेसह मध्यम ते एका ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील भागांमध्ये ही स्थिती राहील. तर मुंबईच्या आसपास थोडासा गडगट आहे, विशेष मोठा पाऊस सध्या तरी अपेक्षित नाही. भंडारा, गोंदियाकडे स्थानिक ढग तयार झाले किंवा नागपूरकडे स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगट आणि पाऊस अपेक्षित आहे आणि आता विशेष मोठा पाऊस नाही. म्हणजे आज जोर जास्त मराठवाड्याकडे दिसतोय आणि हा पाऊस दुपारनंतर ते रात्री उशिरा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.